नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी अॅट्रॉसिटीच्या कारवाई झाल्यावर बोंबलायचं नाही, आंबेडकरांनी दिला इशारा. गेल्या 6 ते 8 वर्षात मराठा समाजानं आरक्षणासाठी लाखोंचे मोर्चे काढले. यावेळी महायुती सरकारनं त्यांच्या अनेक मागण्यांवर सकारात्मक पाऊल टाकलंय, तर सरसकट ओबीसी प्रवर्गातून आरक्षण आणि सगळे सोयरे अध्यादेशाची अंमलबजावणी यावरून एकच गोंधळ राज्यात सुरू आहे. अशातच प्रकाश आंबेडकर यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मोठा सल्ला दिलाय. एकदा कोर्टानं निर्णय दिला तो निर्णय अंतिम असतो. त्यामुळे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी स्वतःला कायद्याच्या कचाट्यात आणू नये. आदिवासी संघटना मागे पुढे पाहणार नाही, कंटेम्प्ट ऑफ कोर्ट पिटिशन टाकायला कमी करणार नाही. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी लक्षात घ्यायला हवं की अॅट्रॉसिटीच्या कायद्याखाली मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांवर केस करता येते. या मतांच्या राजकारणासाठी तुम्ही कोणतीही अशी कृती करू नका जेणेकरून तुमच्यावर कारवाई होईल, मग बोंबलत बसायचं नाही, असा इशाराच प्रकाश आंबेडकर यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना दिलाय. यासह कायद्यांप्रमाणे त्यांनी वागावे असा सल्लाही प्रकाश आंबेडकर यांनी दिलाय.